Welcome to my new vlog. तर आज धर्मनाथ बीज आहे, तर त्याच्यासाठी इथं मी हे बनवलं आहे, काय बोलतात त्याला, बीजा बनवल्यात, ठम बनवलेत, तर ते दाखवते. आज सकाळ आज जरा ब्लॉगची सुरुवात लेटच झाली. सकाळी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, तर हॉस्पिटलमध्ये तिथं थोडासा व्हिडिओ का काढला, मी तो टाकून दे. आज आमच्या बिल्डिंगच्या खाली कोणाची तरी हळद होती, त्यामुळे तिथं हळद फोडायचं फोडवण्यासाठी सजावट केली होती. बघा किती मस्त. इथं गव्हाच्या पिठापासून मी इथं हे बनवलंय, ठम बनवलेत आणि ते वाफाळण्यासाठी ठेवलेत. ते पाणी थोडं वर आलेलं आहे, पण चलता है बॉस. मी गेलो होतो आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, तर अंशूला पण घेऊन गेलो होतो, तर त्याच्यासाठी छुमछुम आणले, छुमछुम.
पोलीस आले ते माहिती का नाही तुम्हाला?
ए छुमछुम छुमछुम आले.
ये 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 या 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 या. हो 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 धर. तसेच.
इथं ही हरभऱ्याची भाजी घेतली आहे. इथं भात शिजतोय आणि इथं हे हरभऱ्याची भाजी शिजवायची. ॲक्च्युली याचा नैवेद्य बनवायचा असतो, कसल्या कोणत्या भाजीचा, मेथीच्या भाजीचा, पण सप्लिमेंटरी ही भाजी पण चालते. इथं हे दिवे बनवून घेतले आणि इथं आता आंबील बनवायचे आहे. याच्यासाठी ताकाची एक पिशवी फोडली आणि हे याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ कालवायचे. आता याला इथं आता जिऱ्याची फोडणी द्यायची. हे दिवे उकडले त्यामुळे कढईचा कलरच चेंज झालाय.
उद्या करते मी.
बनवून राहिले अंशूसाठी जेवण. इथं मी भाकरी बनवून झालाय माझ्या, शेवटची भाकर आहे आणि ही छोटीशी छानखी एक केली. ते गुळाच्या कालासाठी लागताय, तर त्या मी बनवल्या. चा काला बनवलाय आणि त्याचे छोटे छोटे लाडू पण बनवलेत. नैवेद्य वगैरे ठेवलेत इथं आणि सगळं इथं तयारी करून ठेवली.
देव बाप्पा, देव बाप्पा, चुकाच्या ठेव, देव बाप्पा, चुकाच्या ठेव.
धान्याच्या राशीवर ठंप ठेवलेत आणि आता फक्त पजळायचे. नीट पेटवा.
होय, काय म्हणते असं?
पापाची वचन गुरुचा शब्द ठंप जळू दे म्हणा ना. पापाची वचन गुरुचा शब्द ठंप जळू दे.
गुरुचा थंप जळू दे.
पापाची वचन गुरुचा शब्द ठंप जळू दे.
पापाचे वचन गुरुचा शब्द थंप जळू दे. पापाचे वचन गुरुचा शब्द थंप जळू दे म्हणकी. खाली जळ नाही त्यातला नाही असं लाकूड जळायला लागले ना असं. आणि इकडे घे ना परत पेटलं ते. आणि ते नंतर काय राहतं ते फुर्र राहतं नाही का?
फुर. पापाची वचन गुरुचा शब्द ठंप जळू दे.
शब्द थंप जळू दे.
हा, याच्यात घाल त्या फुरम्यात.
याच्यात फुर्र टाक ना त्यात डायरेक्ट घाल त्याच्यात बुडो फुर्र सोड दे.
फुर मग.